जो आपण जाणून बुजून घेतलेला असतो एकांत. आणि एकांतामध्ये आपण अनेक गोष्टींचं सिंहावलोकन करत असतो. म्हणजे ज्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्या त्या गोष्टी आपण एकांतामध्ये बसून, एकांत हा आपण स्वतःनं आणलेला असतो आणि एकटेपणा हा जाणून बुजून ज्या वेळेला ताणतणाव वाढलेला असतो त्यावेळेला आपण एकटे राहण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु जर आपण एक एकांतामध्ये गेलो आणि जे आपलं मन, मनाला आपण मित्र करायचं आहे, मनाला आपण दोस्त करायचं आहे, मनाला आपण शत्रू करायचं नाही, मनाला आपण अशांत ठेवायचं नाही. मग मन काय आहे, जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल, जर तुम्हाला खुशीत राहायचं असेल तर पहिल्यांदा तुमचं मन आपण शांत करायला पाहिजे. आता मन शांत करायचं म्हणजे ते काय कुठली औषधाची गोळी मिळणार नाही, माझं मन शांत करतो. फक्त तुम्हाला गोळी मिळेल, स्लीपिंग, झोपायची गोळी मिळेल, त्याच्यामध्ये काय मन शांत होणार नाही. फक्त तुम्ही काय करणार, बेडवरती पडून राहा आणि मग काय तुम्ही डॉक्टर लोक अनेक प्रकारची ट्रीटमेंट देतील. परंतु जर तुम्हाला मनाला शांत करायचं असेल तर एकमेव उपाय आहे तो म्हणजे योग, आणि त्या योगामधलं ध्यान, आणि त्याच्या पुढे जाऊन योग निद्रा. आपल्या फॅमिलीवरती किंवा आपल्या सकाळी उठल्यानंतर आठवड्यातून एक दिवस योग निद्रा असते. योग निद्रेचा इतका मोठा फरक आपल्यावरती पडत असतो की आपणाला ज्या अशक्य गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी शक्य होतात. हे आपल्या बाबतीत नव्हे तर मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. नीरज चोप्रा जो आपल्याकडे जेव्हेलियन म्हणजे भालाफेकमध्ये ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये पहिल्यांदा गोल्ड मेडल मिळवला, तो रात्री तीन वाजता ग्राउंडवरती प्रॅक्टिस करण्यासाठी असतो आणि सकाळी दहा वाजेपर्यंत प्रॅक्टिस करतो आणि त्याच्यानंतर दिवसातून दोन वेळा तो योग निद्रा करतो, त्यामुळे तो फ्रेश होतो आणि त्याच्यामुळं त्यानं इतक्या पद्धतीचं चांगलं यश मिळवलेलं आहे. मग आपणाला आपलं आरोग्य चांगलं ठेवायसाठी योग निद्रा करायला का हरकत आहे? जे आपली फॅमिली खरोखरच परत एकदा आपण शतायुषी फॅमिलीचं धन्यवाद मानायला पाहिजे. शतायुषी भावनिक, शारीरिक आणि मानसिक ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या जातात आणि त्या जर आपण व्यवस्थित फॉलो केल्या तर कोणत्याही प्रकारचा आजार ज्यांना नाही त्यांना होणारच नाही. आणि ज्या ज्या लोकांना पडू दे, आपण त्याचा आनंद घेऊ. ट्रिपला चाललोय आपण, ट्रिपला जात असताना मस्तपैकी आपण गाणं ऐकूया, एखादा चित्रपट पाहूया, ह्या सगळ्या गोष्टी करूया. नाहीतर आपण एखाद्या ट्रिपला जात असताना गाडीमध्ये बसलोय आणि आपल्या मनामध्ये सगळ्या ऑफिसच्या गोष्टी, ताणतणाव सुरू आहे, तो आला असेल काय, तो गेला असेल काय, तो काय करत असेल, ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्या मनामध्ये असतील, ताणतणावामध्ये आपल्या जर असतील, तर आपण काय करू शकणार आहे पहा की आपण कोणत्याही पद्धतीनं त्या गोष्टीचा आनंद लुटणार नाही. मग जर आपणाला एखाद्या आवडीची गोष्ट आपण करत असतो, ज्या वेळेला एखाद्या आवडीची गोष्ट आपण करत असतो त्यावेळेला निश्चितच आपलं मन काय असते पहा, एकाग्र असतं. परंतु गरजेची गोष्ट आपण ज्या वेळेला करत असतो त्यावेळेला गरजेची गोष्ट करत असताना मात्र आपलं मन एकाग्र होत नाही. काही वेळेला एखाद्या वेळेला तुमच्या मित्रानं तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या एका एखादं चुकीचं वाक्य म्हटलं आणि दुसऱ्या मित्रानं तुम्हाला ते सांगितलं आणि दिवसभर तुम्ही त्याच्यामध्येच गुरफटलेला असाल तर तुमचं मन शांत होणार नाही. इनडायरेक्टली तुमचं तुमच्या मनावरती कंट्रोल नाही. कारण का, दुसऱ्याच्या एखाद्या वाक्यानं आपण डिस्टर्ब व्हायचं नाही. आणि आजकाल आपण काय करायला लागलोय पहा, आपलं जे आहे ते आपण स्वतःकडे कधीच दुर्लक्ष करत नाही, स्वतःकडे आपण दुर्लक्ष करतो कायम. आणि दुसऱ्या बाजूला आपण काय करत असतो पहा की दुसऱ्या बाजूला आपण एक गोष्ट करत असतो आणि ती गोष्ट म्हणजे काय असेल तर ती गोष्ट आपण दुसऱ्याला जास्त स्कोप देतो. आपण द्यायला पाहिजे काय हरकत नाही, परंतु दुसरी गोष्ट अशी आहे की एक आपण आपल्या मनावरती आपण स्वतःबद्दल पॉझिटिव्ह व्ह्यूज निर्माण करूया. आणि इतक्या पॉझिटिव्ह व्ह्यूज निर्माण झालेल्या आहेत. ताईंनी सकाळी आपल्याला सांगितलं पहा, एक एक्सपिरियन्स झाला तर दुसरा एक्सपिरियन्स सांगायचा होता आणि त्यांच्या बरोबर समोर आल्या, म्हणजे तशा प्रकारच्या व्ह्यूज तयार होतात. त्या पॉझिटिव्ह व्ह्यूज आहेत आणि या पॉझिटिव्ह व्ह्यूज मध्ये आपण जर दिवसभर राहिलो तर खरोखरच आपण एक अतिशय आरोग्य आरोग्यदायक व्यक्ती होऊ शकतो, दीर्घायुषी व्यक्ती होऊ शकतो. आणि त्याच्या बरोबर आजूबाजूला जे लोक आहेत त्याच्या त्यांच्यामध्ये देखील दीर्घायुष्य आपण निर्माण करू शकतो. तुम्ही आता साधा एक्सपिरियन्स बघितला असाल, साधं बऱ्याच जणांनी, माझा तर जो टी शर्ट आहे तो शतायुषी फॅमिलीचा टी शर्ट आहे आणि माझ्या घरात जी माझी मुलं आहेत किंवा मुलगी आहे ते सगळेजण हे म्हणजे वेल घेतात. मुलगा तर संध्याकाळी झोपताना देखील तो डायनेशेक पितो. एक वेळा जेवत नाही परंतु पेलाभर दूध घेतो, त्याच्यामध्ये डायनेशेक मिसळतो आणि पितो आणि झोपतो. आता त्यानं पहा, म्हणजे इतकं मी आता तुम्हाला लेक्चर द्यायला लागलोय म्हणजे कुठल्या पद्धतीचं दोन तीन दोन तीन ठिकाणी लेक्चर देत असतात ना. हे लेक्चर कुठलं सुरू आहे, आपल्या शताऐंशी फॅमिलीचं आहे. तर त्यानं शताऐंशी जे आपल्याकडे हे आहे ते आणून लावलं आहे. म्हणजे ह्या गोष्टी इतक्या आपल्या मनावरती बिंबलेल्या आहेत आणि आपण एकरूप झालेलो आहोत. जसं आपण एखादी एखादी गोष्ट काय करतो पहा की गरजेची गोष्ट आपण मनावर घेत नाही किंवा सहजासहजी आपल्याला त्या गरजेच्या गोष्टीवरती एकाग्रता होता येत नाही. समजा आपणाला एकाग्र होऊन म्हणजे मनानं आपण फिक्स व्हायला पाहिजे. आपण मनानं फिक्स काय झालंय, कोणत्याही परिस्थितीमध्ये काय होणार पहा की मी डायबिटीस मुक्त होणार आहे, मला बीपीच्या गोळ्या आहेत त्या बीपीच्या गोळ्याच्या पासून मी मुक्त होणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूला कोणत्याही प्रकारचा आजार असेल तर तो माझा आजार निघून जाणार आहे. असे सकारात्मक सूचना आपण सतत स्वतःला द्यायला पाहिजे. जसं मी ह्या जगातील एक अतिशय भाग्यवान व्यक्ती आहे, कारण मी शतायुषी फॅमिली सारख्या फॅमिलीमध्ये जॉईन आहे. अशा ज्या सूचना आहेत ह्या सूचना तुम्ही मनाला सतत सतत द्या. माझं मन माझ्या कंट्रोलमध्ये आहे, मी माझ्या मनावरती काम करत आहे, माझ्यामध्ये अनेक पॉझिटिव्ह बदल होत आहेत, म्हणजे अनेक सकारात्मक बदल होत आहेत आणि निश्चितच ह्या गोष्टीचा आपल्या शरीरावरती परिणाम होत असतो आणि तो परिणाम आपल्याला दिसत नाही, अतिशय मायन्यूट असतो. नुसतं आपण ठरवलं, बरेच आता पालक आहेत त्याच्यामध्ये आणि बरेच विद्यार्थी पण असतील, परत प्रत्येकाने पालकांनी जर सांगितलं की दहावीला असतील बारावीला असतील मी वर्गामध्ये पहिला येणार, असं नुसता एखादा बोर्ड आपण करून आपल्या अभ्यासाच्या खोलीमध्ये लावला तरी देखील ते आपल्या मनावरती काम करत असतंय आणि आपण त्या पद्धतीनं ते बघितल्यानंतर मन आपलं सकारात्मक पॉझिटिव्ह निर्माण करत असतंय. मनाच्या अंतरंगामध्ये फार मोठी ताकद आहे, इतकी मोठी ताकद आहे की अनेक गोष्टी आपण ऐकलेल्या आहेत की अनेक लोकांना अंथरुणावर उठता येत नव्हतं ते देखील उठून काम करतात. अनेक लोकांना माहित आहे, स्टीफन हॉकिन्स नावाचे जे शास्त्रज्ञ दोन हजार सतराला एक्सपायर झाले, त्यांनी वयाच्या तेराव्या वर्षी जे खुर्चीवरती बसलेले होते तरी देखील त्यांचं मन इतकं स्ट्रॉंग होतं की अनेक प्रकारचे संशोधन त्यांनी केलं फक्त मनावरती. मन जर आपण स्ट्रॉंग असेल, मनाला जर आपण मजबूत तयार केलो तर सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि मनाला जर मजबूत करायचं असेल तर तुम्हाला सगळ्यात महत्वाचा जर प्रयत्न करावा लागणार आहे तो योगाच्या माध्यमातून, ध्यानाच्या माध्यमातून.
आणि ताई सांगतात पा परत परत, ध्यान म्हणजे एका दिवसात होणार नाही, एका महिन्यात येणार नाही. पहिल्यांदा तुम्ही पाच मिनिटं नुसतं बसला तर अनेक विचार तुमच्या मनामध्ये येत असतात आणि त्यावेळेला आपलं मन स्थिर किंवा शांत होते काय पहा. असं करत करत आपलं मन एक दिवशी शांत आणि स्थिर होईल आणि ज्या वेळेला मन स्थिर आणि शांत होईल त्यावेळेला मात्र आपण निश्चितच स्वतःमध्ये तर बदल करू आणि स्वतःमध्ये झालेला बदल देखील आपण दुसऱ्या गोष्टीमध्ये बदल निश्चितच आपणाला झालेला पाहायला मिळेल. कारण तुम्हाला दिवसभर आपणाला जर जेवायला मिळालं नाही आणि प्रचंड आपणाला भूक लागलेली आहे आणि आता जेवायचं आपणाला गरजेचंच आहे. जर आपण आता जेवलो नाही तर काय होणार आहे पहा, आपण चक्कर सुद्धा येऊन खाली पडू शकतो. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. त्यावेळेला जेवणं ही आपल्या शरीराची गरज आहे. मग तुमचं मन आपोआप काय करते पहा, जेवण मिळ जे मिळवायचं आहे किंवा आपल्याला जेवायचं आहे त्याच्यावरती आपलं मन काय होत असतंय, केंद्रित होत असतंय. आणि आपण सगळ्या ज्या प्रायोरिटी असतो त्या सगळ्या प्रायोरिटी आपण काय करत असतो, पाठीमागे सोडत असतो. आणि फक्त आपल्या मनामध्ये एकमेव विचार असतो, तो विचार कोणता असतो तर भूक भागवणं हा एकमेव विचार असतो. आणि ज्या वेळेला आपलं भूक भागवते त्यावेळेला आपण तृप्त होतो. परंतु काही वेळेला जर आपल्याला जेवण मिळालं नाही आणि जर आपण ध्यान, धारणा, योग, समाधी ह्या गोष्टीमध्ये असलो किंवा काही पॉझिटिव्ह लोकांच्या विचारामध्ये असलो तर निश्चितच काय होईल पहा, जी गोष्ट आपल्याला तीव्रतेने पाहिजे असते त्याच्यावरती देखील आपण कंट्रोल आणू शकतो. साधू, संत, ऋषी, महर्षी काय होते, त्या गोष्टीवरती कंट्रोल आणत होते. म्हणजे ते मग त्यांनी काय करायचे की आपल्या मनावरती तशा पद्धतीचा एक ते काय करत होते की कंट्रोल आणल्यानंतर काय गोष्टी होतात पहा, आपण खरोखरच समाजाकडे बघण्याचा आपल्याकडचा दृष्टिकोन बदलतो. स्मिताताईने त्यांनी पहा, जर ह्या मुलांच्या समोर जर त्या पन्नास दोरीवरच्या उड्या मारत असतील, म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज आहे, कृती महत्वाची आहे, नुसताच सगळ्यांनी अशा उड्या मारायला पाहिजे. त्या उड्या मारल्यानंतर आपोआपच त्या मुलांच्या मध्ये इन्स्पिरेशन येईल की जर मॅडम पन्नास उड्या मारत असतील तर आपण शंभर मारायचे. मग ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी आपण मी काय होतो आणि माझ्यामध्ये काय बदल झाला, निश्चितच निश्चितच सगळ्यांच्या मध्ये अतिशय चांगला बदल झालेला आहे. आणि तो बदल जो आहे तो बदल आपण समाजासाठी करायचा आहे. कारण अडचणी त्या आहेत, परंतु अडचणीतून बाहेर येण्याचा मार्ग हा आपल्याला सापडत असतो.
त्याची काय आपण काळजी करायची काही गरज नाही. अडचणीतून बाहेर येण्यासाठी रस्ते असतात, त्याच्यावरती आपला विश्वास आहे. फुटबॉलच्या सामन्याच्या शेवटच्या सेकंदात गोल करून किंवा क्रिकेटच्या शेवट क्रिकेटच्या सामन्याच्या शेवटच्या एखाद्या चेंडूमध्ये आपण षटकार मारून विजय खेचून आणू शकतो. आणि असे अनेक फुटबॉलचे आणि क्रिकेटचे सामने झालेले आहेत. तसंच क्रिकेटच्या सामन्यामध्ये शेवटच्या चेंडूवरती विकेट घेऊन आणि फुटबॉलच्या सामन्यामध्ये शेवटच्या सेकंदाला एखादा गोल अडवून अनेक सामने जिंकलेले देखील आहेत. म्हणजे अडचणीतून बाहेर पडण्याचा शेवटचा जो उपाय असतो तो उपाय म्हणजे तुमची शारीरिक, मानसिक आणि भावनिक स्थिती असायला पाहिजे. आणि ही जर शारीरिक, मानसिक, भावनिक स्थिती योग्य पातळीवरती आणून ठेवायची असेल, ताईंनी म्हटलं बा सहा महिने झाला आम्ही दवाखान्याला गेलो नाही, म्हणजे डॉक्टरांच्याकडे गेलो नाही, अतिशय चांगले आहे. असं तुम्ही एकच नाही ताई, त्याच्यावरती अनेक लोक आहेत जे सहा सहा महिने आठ आठ महिने दवाखान्याला गेले नाहीत, म्हणजे दवाखान्याकडे गेले नाहीत, साधी सर्दी देखील होत नाही. म्हणजे हे आपण पॉझिटिव्हनेस निर्माण केलेला आहे आणि हा पॉझिटिव्हनेस एका दिवसात निर्माण झाला नाही. याच्यासाठी हा ही जी स्वतःची फॅमिली असेल, मग ताई असेल, डॉक्टर असेल, शेट्टी सर, हे सगळे जे आहेत हे आपण प्रयत्न करून लोकांच्या मध्ये आरोग्य निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि पहिल्यांदा ताई मला तर वाटतंय शारीरिक आरोग्यापेक्षा आज समाजाला मानसिक आरोग्याची फार मोठी गरज आहे. आणि मानसिक आरोग्य जर चांगलं झालं तर आपोआपच शारीरिक आरोग्य देखील चांगलं होईल आणि भावनिक आरोग्य देखील चांगलं होईल. म्हणून आपण परत एकदा काय करूया, आपल्या मनाला अशी गाठ बांधूया की स्वतः स्वतःला दिवसभरातून सकारात्मक सूचना द्या. माझ्या गोळ्या बंद झालेल्या आहेत, मी अतिशय आनंदी आहे, मी तर आनंदित आहे, सगळेजण आनंदित आहेत. ऑफिसमध्ये जे जे काम करतात बॉस म्हणून ते म्हणायला पाहिजे मी आनंदी आहे, माझ्या हाताखाली जे काम करणार आहेत ते पण आनंदी आहेत. त्यांना प्रेमानं एखादा शब्द म्हणा, या बसा कशी तब्येत चालल्या, त्याच्यामध्ये तुमची आपुलकी निर्माण होईल. आणि जे बॉस चिडचिड करत होते किंवा अनेक शिक्षक शिक्षक देखील जे चिडचिड करायचे त्यांची चिडचिड या सगळ्या गोष्टीमुळे कमी झाली असणार, एवढं मी एवढं मला वाटतंय. धन्यवाद ताई.